नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या 13 एप्रिलच्या एपिसोडमध्ये काय घडलंय ते आपण जाणून घेऊया. वसुआत्या ही घर सोडून जात असते. विक्रम तिला थांबवतो आणि म्हणतो, बस झालं ताई, मी असं काय करू की तू हे घर सोडून जाणार नाही. वसुआत्या म्हणते, तूच आता विचारलंय म्हणून सांगते, तुझ्या ह्या सुनेने नंदिनीने माझ्या मुलीचा अपमान केलाय ना, तिच्या थोबाडीत मारलीये. जोपर्यंत ती रम्याची नाक घासून माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही या घरातून बाहेर पडणार. हे ऐकून सगळ्यांना जबर धक्काच बसतो. नंदिनी आणि काव्या यांचा विश्वासच बसत नाही. तेव्हा विक्रम हा चक्क हात जोडून रम्याला म्हणतो की मी कुटुंब प्रमुख म्हणून तुझी माफी मागतो, परंतु नंदिनी तुमची माफी मागणार नाही, हे घर सोडून जाऊ नका. परंतु वसुआत्या यासाठी तयार होत नाही आणि घर सोडून जाऊ लागते. तेव्हा नंदिनी पुढे येणार तर काव्या तिला थांबवते. नंदिनी तिला शांत राहायला सांगते आणि वसुआत्या समोर येऊन म्हणते, वसुआत्या तुमची अशी इच्छा आहे ना की मी रम्याची माफी मागावी, परंतु मी रम्याची माफी मागणार नाही. हे ऐकून वसुआत्याच्या पायाखालची जमीनच सरकते. वसुआत्या चिडून म्हणते, पाहिलं का विक्रम काय बोलते ही. वसुआत्याला नंदिनी उत्तर देते, तुम्ही जे ऐकताय ना तेच मी बोलते, माझी काही चूकच नाहीये, मग मी रम्याची माफी का मागायची? विक्रम म्हणतो, खरंय ताई, नंदिनीची यात काहीच चूक नाहीये, सगळी चूक रम्याची आहे. रम्याने न विचारता काव्याच्या मोबाईलला हात लावला. एक वेळेस आपण तेही जाऊ देऊया, परंतु तिच्या चारित्र्यावर संशय घेणं, तिच्या आईबाबाच्या संस्कारावर पोहोचणं हे खूप जास्त चुकीचं आहे. उलट रम्यानेच नंदिनीची माफी मागायला पाहिजे. वसुआत्या खूप चिडते, परंतु रम्या ही चक्क नंदिनी समोर येते आणि नंदिनी समोर हात जोडून तिची माफी मागते. नंदिनी, मी जे काही केलं त्यासाठी मला माफ कर. रम्या नंदिनीची माफी मागते, यावर कोणाचाच विश्वास बसत नाही. नंदिनी रम्याला म्हणते, रम्या आज तू खूप चुकीचं वागलीये, पण माफी माझी नाही तर काव्याची माग, कारण तू तिच्या चारित्र्यावर संशय घेतलाय, तुला हे सगळं करायची काहीच गरज नव्हती. रम्या त्यानंतर चव्य काव्यासमोर जाते आणि काव्याची हात जोडून माफी मागते की आज मी जे काही केलं त्यासाठी मला माफ कर. काव्या ही रम्याला म्हणते, तू आज यानंतर कोणाच्याही मोबाईलला हात लावायचा नाही हे लक्षात ठेव. वसुआत्या चिडून म्हणते, विक्रम हे अति होतंय. तर रम्या ही जवळ येऊन म्हणते, आई माझी चूक आहे ना, मग मीच माफी मागायला पाहिजे, मी माफी मागितलीये असं म्हणून ती आपल्या खोलीत निघून जाते. वसुआत्या रम्याला विचारते, हे काय केलंस? तर रम्या म्हणते, आई आज आपली वेळ नव्हती असं म्हणून ती खोलीत जाते. संध्याकाळी नंदिनी ही तिच्या खोलीमध्ये डास मारत असते. जीवा चिडून म्हणतो, माझ्यापासून लांब राहा, उगाच माझ्या थोबाडीत मारायची. नंदिनी चिडून म्हणते, असं का बोलताय, मी काय येता जाता सगळ्यांच्या कानाखाली मारत असते का? तर जीवा म्हणतो, तुझं काय सांगता येतं, आज तुझं एक वेगळंच रूप मी पाहिलं, इतकं चिडलेलं कधीच पाहिलं नाही.
नंदिनी ही जीवाला समजावून सांगते, मी एवढी चिडत नाही, परंतु कुणी आपल्या अधिकारांचा चुकीचा वापर केला तर मला मात्र राग येतो आणि अशी रिॲक्शन येऊ शकते. परंतु माझ्यात माणुसकीसुद्धा आहे. जर उद्या रम्याला माझी गरज पडली तर मी तिला नक्कीच मदत करेल. जीवा म्हणतो, खूप रेअर कॉम्बिनेशन आहे, नाहीतर काही लोक दुसऱ्यांना धाकात ठेवतात, मात्र त्यांना माणुसकी नावाची गोष्ट नसते. तेव्हा nandini jeevaला समजावून सांगते की मला फक्त विश्वासघात नाही चालत, मला कोणी विश्वासघात केला तर मी त्याला आयुष्यभर नाही माफ करत. हे ऐकून जीवा मात्र घाबरतो. तर इकडे काव्या तिच्या रूममध्ये असते. नंदिनीने आज माझ्यासाठी काय काय केलं हे सगळं तिला आठवतं. तेवढ्यात पार्थ तेथे येतो. तो काही बोलणार तर काव्या चिडून म्हणते, आधी माझं ऐकून घ्या. तुम्हाला असं वाटत असेल की नंदिनीने जे काही केलं ते चुकीचं केलं, ती खूप चुकीचं वागलीये, पण ती माझी ताई आहे ना, माझ्यावर खूप प्रेम करत असते. आज आम्ही जर एकमेकांशी भांडत असलो याचा अर्थ असं नाही की आम्ही एकमेकांसाठी नाही उभं राहणार. आम्ही एकमेकींसाठी सदैव उभं राहू. आणि तुम्हाला कितीही वाटलं की माझ्या नंदिनीताईने आज जे काही केलं, तेवढ्यात पार्थ म्हणतो, एकदम योग्य केलं. मी जर तिच्या जागी असतो तर मीही तेच केलं असतं. मी जीवासाठी सुद्धा ते करायला तयार आहे. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. तेव्हा पार्थ तिला म्हणतो, उद्या मी तुमच्यासाठीही असं काहीतरी करेल. काव्या चिडून विचारते, माझ्यासाठी तुम्ही का कराल? तुमचा आणि माझा काय संबंध आहे? पार्थ म्हणतो, आईने मला सांगितलंय. तर काव्या विचारते, तुमची आई तुम्हाला काय काय सांगत असते? पार्थ म्हणतो, ती मला खूप काही सांगत असते. आता तुम्ही जेवण केलं नाहीये. काव्या म्हणते, हे सुद्धा आईने सांगितलंय का? पार्थ म्हणतो, नाही, हे तर मी विचारतोय. तुम्ही जेवण केलं नाहीये तर तुम्हाला काही खायचंय का? काव्या चिडून म्हणते, मला काहीच खायचं नाहीये. पार्थ तेथून निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी विक्रम ऑफिसला जायची तयारी करत असतो. तेव्हा त्याला मानिनी थांबवते आणि समजावून सांगते की काल जे काही घडलं यावरून माझ्या लक्षात एक गोष्ट आली आहे की रम्याच्या मनात अजूनही पार्थचा विचार सुरू आहे आणि जोपर्यंत रम्या या घरात आहे तोपर्यंत पार्थ आणि काव्या यांचा संसार सुखीचा होणार नाही. त्यांच्या आयुष्यात काही ना काहीतरी वादळ येतच राहतील. विक्रम म्हणेल, मग मी काय करू? मग एक कुटुंब प्रमुख म्हणून, मामा म्हणून मी काय करू शकतो? मानिनी त्याला समजावून सांगते, तुम्हाला मी किती दिवसांपासून सांगितलंय की रम्यासाठी चांगलं स्थळ पहा, तिचं लग्न लावून द्या. परंतु विक्रम म्हणतो, चांगली स्थळं काय झाडावर उगवलीत का? मी तोला मुलाचं स्थळ पाहण्याचा विचार करतोय. मानिनी चिडून म्हणते, तुम्ही एखादा राजकुमार शोधून आणा तिच्यासाठी, पण तोपर्यंत माझ्या मुलांचे संसार उद्ध्वस्त नाही झाले ना तर बरं होईल. असं म्हणून ती रागाने निघून जाते. विक्रम मात्र टेन्शनमध्ये येतो. दुसरीकडे पार्थ सुद्धा ऑफिसला जायची तयारी करत असतो. तेवढ्यात काव्या त्याला त्याचं पाकिट आणून देते. जीवा हे पाहतो आणि त्याला खूप राग येतो. तो रागारागाने रूममध्ये जातो. पार्थ फोन ठेवतो आणि म्हणतो, तुम्ही माझं पाकिट आणून दिलं, मला खूप छान वाटलं. काव्या चिडून म्हणते, तुमचं हे वॉलेट माझ्या वॉर्डरोबमध्ये काय करत होतं? तुमच्या वस्तू माझ्या कपाटात कशा काय येतात? पार्थ म्हणतो, कदाचित चुकून ठेवलं असेल. काव्या चिडून म्हणते, यानंतर कोणतीही वस्तू माझ्या कपाटात नाही ठेवायची, नाहीतर लपून ठेवेल मी, लपवण्यात मी एक्सपर्ट आहे. पार्थ हसू लागतो आणि म्हणतो, अरे वा, मी सुद्धा लहानपणी असंच करायचो. त्यामुळे काव्या आणखीन चिडते आणि रूममध्ये निघून जाते. पण पार्थला हे खूपच चांगलं वाटतं आणि तो खुश होतो. जीवा मात्र रूममध्ये येऊन व्यायाम करत असतो. आपला सगळा राग हा व्यायाम करण्यातच तो घालवतो. नंदिनी येऊन विचारते, अरे वा, तुम्हाला व्यायाम सुद्धा करता येतो का? जीवा चिडून म्हणतो, यात एवढं आश्चर्य करण्याची काय गोष्ट आहे, जिममध्ये 2-2 तास वर्कआउट करतो मी आणि तुला हे माहीत नाही का? त्यावरूनच तो नंदिनीवर चिडू लागतो. नंदिनीला समजतच नाही की जीवाला एवढं चिडायला काय झालंय. त्याच्या बेडवर खूप पसारा असतो. तो नंदिनीला म्हणतो, हा किती पसारा झालाय, पसारा का नाही आवरला तू? नंदिनी म्हणते, पण तुम्हाला तर पसारा करायला आवडतं ना, पसारा आवरायला नाही आवडत. जीवा चिडून म्हणतो, मग का असाच पसारा ठेवायचा का, गपचूप हा पसारा आवर. आणि तो निघून जातो. नंदिनीला प्रश्न पडतो की जीवा कधी असं तर कधी तसं, असं का नेहमी वागत असतो. थोड्या वेळानंतर विक्रम हा डायनिंग टेबलवर सगळ्यांना बोलवतो आणि आनंदाची बातमी देतो की त्याचा एक मित्र हा अमेरिकेहून परत आलाय आणि त्याने आपल्या मुलासाठी रम्याचा हात मागितलाय. हे ऐकून रम्या आणि वसुताईला मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की वसुआत्या रम्याला समजावून सांगेल की पार्थला विसर आणि संसार सुरू कर. परंतु जेव्हा तिला पाहण्यासाठी मुलगा येईल तेव्हा रम्या चक्क त्यांना सांगेल की माझं लग्न आधीच झालंय, मी कोणामध्ये तरी गुंतलीये, त्यामुळे तुम्ही माझ्याशी लग्न करायला आलाय याचा काहीच फायदा नाहीये. त्यामुळे सगळ्यांनाच जबर धक्का बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.